G R corner या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निम सरकारी कर्मचारी, राज्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंबनिवृत्तीवेतनधारकांसाठी आताच्या घडीची एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. सप्टेंबर महिन्याचं वेतन, निवृत्तीवेतन, त्याचबरोबर महागाई भत्ता, थकबाकी फरक, सातव्या वेतन आयोगाचे प्रलंबित हप्ते या संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अशी बातमी, महत्त्वपूर्ण असं परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. काय आहे ते परिपत्रक आणि कोणत्या कर्मचाऱ्यांना, पेन्शनधारकांना याचा फायदा होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला नेहमीच मिळत राहील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाच्या प्राथमिक शिक्षण संचालनालयाचं शासकीय कोषागारातून तातडीनं काढावयाचं ज्ञापन क्रमांक अठरा निर्गमित झालेला आहे. याचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. महाराष्ट्र विनियोजन अधिनियम दोन हजार चोवीस पंचवीसच्या अनुषंगानं वेतन, निवृत्तीवेतन व आस्थापने अनुदाने या संदर्भातला अनुदान वितरित करण्यासंदर्भातलं महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. सप्टेंबर दोन हजार चोवीस या महिन्याचं वेतन व भत्ते, निवृत्तीवेतन या बाबीचा खर्च भागवण्यासाठी संचलना संचालनालयाच्या स्तरावर उपलब्ध करून दिलेल्या तरतुदीच्या अधीन राहून सोबत जोडलेल्या तक्त्यात दर्शवलेल्या तरतुदी संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी सर्व यांना खर्च करण्यास अनुमती देण्यात आलेली आहे. त्यामुळे निश्चितच सप्टेंबरचं वेतन, सप्टेंबरची पेन्शन, त्याचबरोबर उर्वरित जो थक महागाई थकबाकी फरक जो आहे, महागाई भत्ता थकबाकी फरक आहे, सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता अदा करण्याचा असेल आणि नियमित वेतनासंदर्भातला निधी अनुदान मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळं निश्चितच शालेय शिक्षण व क्रीडा विभागाशी संबंधित असणाऱ्या सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. त्यांचं वेतन जे आहे, पेन्शन जे आहे ते नियमित होणार आहे. त्यामुळे निश्चितच हे अतिशय महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. या अनुषंगानं नियमित वेतन, निवृत्ती वेतन आणि महागाई भत्ता, थकबाकी फरक, सातव्या वेतन आयोगाचे प्रलंबित हप्ते देय होणार आहे. त्यामुळे निश्चितच ही अतिशय महत्त्वपूर्ण बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.